आज या ठिकाणी आखतवाडा नेरी या कॉन्क्रिटीकरणाचं काम, सॉरी कॉन्क्रिटीकरण नाही, डांबरीकरणाचं काम बाहेती कॉन्ट्रॅक्टर यांच्यामार्फत गेल्या काही दिवसापासून होत होतं.
डांबरीकरण.
गावकऱ्यांची अशी तक्रार होती की काम अतिशय निकृष्ट पद्धतीने या ठिकाणी होत आहे. तिथे खाली काळी माती आहे का, रस्ता हा पहिले अरुंद होता, तो रुंद करून मोठ्या <clears throat> रुंदीचा रस्ता या ठिकाणी बनवण्याचं काम या ठिकाणी या ठेकेदाराला दिलेलं असताना देखील या ठेकेदाराचं काम अतिशय निकृष्ट पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. अशा पद्धतीची तक्रार आम्हाला या ठिकाणी प्राप्त झाली आणि त्यासाठी आज समक्ष या ठिकाणी भेट दिली असता बऱ्याच ठिकाणी या गोष्टी आढळून आल्या की या कामामध्ये प्रचंड निष्काळजीपणा आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं पद्धतीने या ठिकाणचं रोडाचं काम चालू आहे. मी तालुका माझा तसेच सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने हे आव्हान करू इच्छितो की संबंधित प्रशासनाने याची त्वरित दखल घेतली पाहिजे. त्वरित दखल घेऊन संबंधित ठेकेदाराला योग्य ती समज देऊन काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आणि दिलेल्या अंदाजित रकमेचं जे काम आहे त्या पद्धतीने काम हे झालं पाहिजे, एवढीच ग्रामस्थांची रास्त अपेक्षा या ठिकाणी आहे. आमदार साहेबांचं देखील आम्ही या ठिकाणी अगोदर तर पहिले धन्यवाद मानतो की आमदार साहेबांनी हा रोड नेरी आखतवाडा हा रोड मंजूर करून या ग्रामस्थांसाठी सुखसोयी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. पण ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे व निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे त्या कामाची क्वालिटी किंवा गुणवत्ता चांगल्या नसल्यामुळे एवढा निधी खर्च करून हातात काहीच लागत नाहीये. त्याच्यामुळे आमदार साहेबांच्या एवढ्या केलेल्या कामाचा सुद्धा या ठिकाणी बोजवारा उडतोय आणि दोन कोटीचं साधारणतः या रोडाचं इस्टिमेट आहे. दोन कोटीचं इस्टिमेट असलेला रोड त्या पद्धतीने याची गुणवत्ता या ठिकाणी दिसून येत नाहीये. तरी माझी आमदार साहेबांना सुद्धा विनंती आहे की आपण त्वरित संबंधित ठेकेदाराला योग्य ती कारवाई करून त्याला समज द्यावी, या कामाची चौकशी करावी संबंधित ठेकेदाराचे अजूनपर्यंतचे बाकीचे जेवढे जेवढे कामं आहेत अतिशय निकृष्ट दर्जाचे कामं आहेत. आमचं कुठल्याही ठेकेदाराशी कुठलंही भांडण नाही. याच ठेकेदारासाठी हा आग्रह का? इतर ठेकेदार असताना देखील बाकीचे ठेकेदार खरंच चांगलं काम करतात, त्याच्याबद्दल फारशी ओरड काही कोणाची आजपर्यंत आलेली माझ्यापर्यंत तरी अजूनपर्यंत आली नाही आहे. परंतु लोठार अंतोर्ली रस्ता सुद्धा याच ठेकेदाराने घेतलेला होता, तर तिथे सुद्धा याच प्रकारची निष्काळजीपणा आणि निकृष्ट दर्जाचं बांध रोडाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. पिंपळगाव गटात सुद्धा याच पद्धतीच्या तक्रारी त्यांच्या प्राप्त झालेल्या आहेत. बाजूचा कसगाव दिघी रोड जो आहे, कसगाव वडगावपर्यंत मला वाटतं तो आता मंजूर झालेला आहे, तर त्या रोडाचं काम सुद्धा निकृष्ट पद्धतीने झालेलं आहे. ते शीतल कन्स्ट्रक्शन ठेकेदार ठेकेदारांनी त्या ठिकाणी काम करत आहेत. या दोन्ही ठेकेदारांना मी आमदारांना अशी विनंती करतो की आपण आपल्या पद्धतीने योग्य ती कारवाई करून योग्य ती समज देऊन याच्यात सुधारणा करावी, अन्यथा भारतीय जनता पार्टी पाचोरा तालुका या ठिकाणी प्रखर आंदोलन करून या गोष्टीला वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही. आम्ही शेवटी आप तुम्ही आम्ही फक्त जनतेसाठी इथे आहोत. हा जनतेचा पैसा आहे, जनतेचा पैसा हा जनतेच्या कामासाठीच उपयोगात आला पाहिजे. ठेकेदाराला ठेकेदारांनी काम केलेल्याची किंमत त्याला त्या ठिकाणी मिळत असेल तर त्याने तेवढ्यामध्ये खुश राहावं आणि त्याला जर परवडत नसेल तर त्याने ते काम घेऊ नये. दुसरे देखील चांगले ठेकेदार हे काम करण्यासाठी इच्छुक असतात, तर त्यांना ते तिथे त्या ठिकाणी काम करू द्यावं, एवढीच रास्त अपेक्षा आम्ही या ठिकाणी आज व्यक्त करतो. आज पहिल्यांदा या विषयावर बोलत असल्यामुळे मी फार काही जास्त बोलत नाही, फक्त माझी एवढीच रास्त अपेक्षा आहे की इतके विकास कामं मंजूर होऊन युती शासनाच्या मार्फत पाचोरा तालुक्यामध्ये पाचोरा विधानसभेमध्ये येत आहेत, तर फक्त ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे आणि त्यांच्या उदासीनतेमुळे किंवा जास्त फायद्याचे फायदा घेण्याच्या दृष्टीने काम करत असल्यामुळे जर या तालुक्याचं आणि इथल्या जनतेचं नुकसान होत असेल तर भारतीय जनता पार्टी ते कदापित सहन करणार नाही. त्यामुळे हा या सर्व आपल्या सर्वांच्या माध्यमातून या सर्व ठेकेदारांना इशारा वजा सूचना मी या ठिकाणी आज करतो की तुम्ही आपापली कार्यशैली आत्ताच सुधारा करा, अन्यथा भारतीय जनता पार्टी या सर्वांसाठी आंदोलनाला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही आणि तीव्र जन आंदोलन या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.